ब्रेस्ट पेन हे कॅन्सरचं मुख्य सिम्पटम नसून ब्रेस्ट पेन हे बऱ्याचदा फिजिओलॉजिकल असतं. हे फिजिओलॉजिकल ब्रेस्ट पेन म्हणजे काय? तर बऱ्याच महिलांना पाळीच्या काही दिवस आधी किंवा पाळी येईपर्यंत एक 3 ते 4 दिवस ब्रेस्टमध्ये पेन जाणवतं, थोडं हेवीनेस जाणवतो, हात टच जरी झालं ब्रेस्टला किंवा कपडे चेंज करताना एक सेन्सिटिव्हनेस जाणवतो आणि थोडंसं पेन होतं. हे बऱ्याच जणांना होतं आणि हे बॉडीचं फिजिओलॉजिकल चेंजेस असतात. आपली बॉडी पाळीसाठी रेडी होत असते. यासाठी खूप ट्रीटमेंटची गरज नसते आणि काही छोट्या मोठ्या लाईफस्टाईल चेंजेसने हे कंट्रोलमध्ये ठेवता येतं. याशिवाय जर हेच पेन खूप वाढत गेलं, पाळीच्या 8-10 दिवस आधीपासून व्हायला लागलं किंवा पाळी येऊन गेल्यानंतर लगेच हे पेन जास्त प्रमाणात जाणवतं आहे असं वाटलं तर डेफिनेटली ह्याला थोडीशी ट्रीटमेंटही लागू शकते. ब्रेस्टमध्ये पेन होत असताना खूप घाबरून न जाता आपण डॉक्टरकडे गेलं पाहिजे. या ब्रेस्ट पेनचं काही पॅथॉलॉजिकल रिझन तर नाही आहे ना, हे डॉक्टर तपासण्यांद्वारे कन्फर्म करतील आणि आपल्याला योग्य ती ट्रीटमेंट देतील. सायक्लिकल ब्रेस्ट पेन किंवा पाळीच्या दरम्यान, पाळीच्या आधी होणारं जे फिजिओलॉजिकल ब्रेस्ट पेन आहे त्याच्यासाठी ट्रीटमेंट ही अतिशय सोपे लाईफस्टाईल चेंजेसपासून सुरुवात होते. सोबत काही विटॅमिन सप्लिमेंट्सही देतो. सिम्पल लाईफस्टाईल चेंजेस जसं की थोडंसं ॲक्टिव्ह लाईफ, रोज थोडंसं ओपन एअरमध्ये एक्सरसाइज, थोडं डीप ब्रिदिंग एक्सरसाइजेस, एखादी नवीन हॉबी सुरू करणं, हे चेंजेस आपण सजेस्ट करतो. यासोबत काही डायटरी चेंजेस जसं की उष्ण पदार्थ टाळणं, टी, कॉफी, चॉकलेट अशा गोष्टी टाळणं, यातून हळूहळू आपल्या बॉडीमधले हे फिजिओलॉजिकल चेंजेस कंट्रोल होतात आणि हा पेन हळूहळू कमी होतो. हा पेन डेफिनेटली आज हा चेंज केल्यावर लगेच उद्या होणार नाही आहे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे आणि हे हेल्दी चेंजेस करून थोडासा टाईम दिला पाहिजे, जेणेकरून हे सायक्लिकल मॅस्टॅल्जिया हळूहळू कमी होतो. ब्रेस्ट पेनचे काही पॅथॉलॉजिकल रिझनसुद्धा असू शकतात, ज्याच्यासाठी योग्य ट्रीटमेंट योग्य वेळेत घेतली तर डेफिनेटली ते कमी होतात. ब्रेस्ट पेन हे कॅन्सरचं मुख्य सिम्पटम नाही आहे आणि म्हणून ब्रेस्ट पेन होत असेल तर मला काहीतरी खूप मोठं झालं आहे आणि आता काय होईल असं घाबरून न जाता, या गोष्टीला इग्नोर न करता योग्य वेळेत डॉक्टरांकडून सल्ला घ्यावा. मैत्रिणींनो, याच्या अधिक माहितीसाठी BMJ on AIR हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत ही माहिती शेअर करा.